त्यालाच माहिती आहे. ओ एक नंबर मित्रांनो, काय सरस भेटले हे बघा. एक हा का मित्रांनो, एक बघू शकता मस्त की बसलेला आहे. इधर रे. कुठे कुठे? हा बाबा, एकच नंबर हा. लगातार निलेश बघू शकता मस्त पकडले. अरे वा, एकच नंबर. दाखव इथे निलेश. पूर्ण ना दगडावरती बघा, खाली पण आहे पूर्ण मित्रांनो जवला आहे हा. कोळबी सांगू शकता तुम्ही बारकी बघा किती आहे बघू शकता, पूर्ण ना भरलेला आहे. तर मित्रांनो आता आपण अशा जागी आलो ना जिथे ना वाघ आहे ना खात होता, म्हणजे ज्याचा चारा होता ना तो खाल्लेला आहे त्यांनी. इथे दाखवतो तुम्हाला, इथे बघू शकता त्याचे ना हड्डीत पडले तिकडे. हे बघा तुम्हाला दाखवतो जवळून, हे बघा. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो संध्याकाळचे वाजले साडेचार वाजलेत आणि आज आणि आपण व्हामध्ये आलो खेकडे पकडण्यासाठी. तर आपण सकाळी जाऊन ना पाय वगैरे घेऊन आलेलो, त्याच्या आपण तुकडे करून मस्त की तारीला भाजून घेतले, चारा करून म्हणजे एक ट्राय बनवला आपण तारीचा, तुम्हाला मी दाखवतो. तर इथे अशीच आलेलं आहे आणि आशीच्या हातामध्ये बघा अशा प्रकारे आपण आहे ना कोंबडीची आपण ट्रॅप बनवले. असे खूप सारे पण पाय बांधलेले त्याला तुकडे करून करून जेणे खेकड्यांना वास गेला पाहिजे. आणि आता आपल्यासोबत आशीच आहे आणि इथे निलेशसुद्धा आहे. आणि आता थोड्या मिनिटात आपण आहे ना संध्याकाळ टायमाला आपण लावणार आहोत आणि बघा आपल्याला आज किती खेकडे भेटते. व्हिडिओ खूपच इंटरेस्टेड असणार आहे आणि पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडत नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आता आपण सुरुवात करतोय पाय बांधायचे. तर आपण अशा प्रकारे ना दगडांना आपण असे बघू शकता पाय बांधून घेतलेत आणि तिथे निलेशने सुद्धा घेतलेत. तर आता आपण असे पाय ना होळामध्ये लावून जाऊया आणि पाणी पण बघू शकता भरपूर कमी झालेलं आहे आणि याच कमी पाण्यामध्ये पण बघूया पकडून आपल्याला भेटत की नाही खेकडे. आणि तर बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात कमी पाण्यामध्ये. पाऊस थांबल्यामुळे ना पाणी कमी झालं व्हायामधलं. तर बघू आपल्याला आज किती खेकडे भेटत ते. तर आता पटापटानं आपण लावायला सुरुवात करू. आणि इथे आता निलेशने सुद्धा पायाचा बघू शकता एक पीस बांधलेला आहे तारीने मस्तपैकी, तर लावेल आता तो. कशा प्रकारे लावतो बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला लावायचं. तर इथून बघू शकता आपण पाणी ना मस्तपैकी वाहतो आहे, तर आपण याच ठिकाणी इथे लावतो आता. अशा प्रकारे लावतोय आपण इकडे, ज्याने ना खेकडा खालून आहे ना इथून असं वरती खायला, जेणेकरून त्याला वास आहे ना इथून जाईल. पाणी असं वाहतोय ना त्यामुळे वास खाली जाते. इकडे जे खेकडे असतील ना ते इथे इथे खाण्यासाठी. तर आपण अशा प्रकारे लावत जातोय आता. तर बघू शकता अजून एक आपण परत एकदा बनवलं आहे, ते पण आता लावूया आपण इकडे मस्त की वाहता पाण्यामध्ये लावूया. आपल्याला खेकडे ना मस्त भेटले पाहिजे. तर इथे बघू शकता ही जागा ना खूप चांगली आहे आणि इथे आपण लावूया.
हे बघा अशा प्रकारे आपण लावलेलं आहे इथे. म्हणजे या या आतमधला खेकडा असेल ना तो वरती येईल खाण्यासाठी, तर इथे लावलेलं आहे. तसंच आपल्याला आता खाली उतरायचं आहे. तर मित्रांनो आता खूप वरतून आपण ना खाली उतरलो आहे आणि तिथे निलेश लावतो आहे बघू शकता. आणि आता इथे सुद्धा लावायचं आपल्याला आणि याच्या खाली असं उतरत जायचं, भरपूर खाली बघू शकता, पूर्ण असे उतरण आहे. हे बघा खतरनाक एरिया मित्रांनो. आणि अशा जागेवरती आपण लावतो ना की खूप डेंजर आहे, कारण इथे ना बिबटे वगैरे ना जास्त फिरतात रात्रीच्या वेळी, त्याचा पण जास्त आपल्याला विचार करायचा आहे. आणि बघूया अजून आपल्याला किती किती अजून बाकी आहे ते आपल्याला लावून घ्या फटाफट आपण. तर चला तर मित्रांनो आपले ट्रॅप लावत लावताना आपण खूप खाली आलो आहे आणि अजून आपले बाकी आहेत भरपूर आहे. तिथे निलेशसुद्धा लावतो आहे आणि तिथे आशीसुद्धा लावतो आहे आणि मी पण सुद्धा लावतो. आणि व्ह्यू बघू शकता समोर, एक नंबर असा व्ह्यूज येतो आहे खतरनाक असा. आणि संध्याकाळचा टाईम आहे, मस्त वाटतंय, बरं वाटतं जरा. आणि फटाफट आपले लावून घेऊया, नंतर आपल्याला रात्री ना दिसणार नाही जागा वगैरे लावण्यासाठी, ते लावून घेऊया. तर चला तर मित्रांनो आता आपण अशा जागी आलो ना जिथे ना वाघानं खात होतं, म्हणजे ज्याचा चारा होता ना तो खाल्लेला आहे त्यांनी. इथे दाखवतो तुम्हाला, इथे बघू शकता त्याचे ना हड्डी पडले तिकडे, बघा तुम्हाला दाखवतो जवळून. बघा हड्डी बघू शकता, सांबराची हड्डी आहे. इथे पण वरती पण हड्डी आहे बघू शकता. तर इथे ना त्याचा पूर्ण वा म्हणजे इथे ती जाणं राहण्याची जागा आहे पूर्ण ही, म्हणजे इथे जो हा म्हणजे जानवर आणून खातो इकडे. तर अशा भयानक जागेवरती आलो आपण आज. तर भीती पण खूप वाटते, पण तुमच्यासाठी फक्त मी दाखवणार आहे गोष्टी सगळ्या. हां, तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा प्लीज, तुमचा सपोर्ट असेल तरच मी पुढे जाऊ शकतो. तर प्लीज लाईक करा, खूप तुमचा मला सपोर्ट पाहिजे जरा. खूप माझे सबस्क्रायबरसुद्धा कमी आहे, जरा तुमची जास्त मला सपोर्ट भेटला तर मी खूप जास्त तुम्हाला चांगला चांगला अजून व्हिडिओ दाखवेन. तशा ठिकाणी येतो आपण, तर पुढे जाऊया आता आपण परत लावायला चालू करूया. बघा आता लावेल हे बघा अशा प्रकारे लावायचे आपल्याला, बघू शकता. तर मित्रांनो अशा माझ्या पण हातात एक आहे, मी पण आता लावतो, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे लावायचे ते. तर इथे तुम्हाला दिसत तिथे पाणी नाही चांगला असतो ना, त्या ठिकाणी ना असा आपल्याला खाली लावायचं आहे. बघा इथे दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे लावायचं, जेणेकरून खेकडा ना इथे जो असेल ना तो इथे खाण्यासाठी येईल. तर अशा प्रकारे आपण लावून ठेवलं आहे. तर चला कोणाला खूप वरतून आलं, म्हणजे कमीत कमी दोन दोन किंवा आपण ना तीन डोंगर पार केलेले आहेत आणि तिथून आपण लावत आलो आहे. आणि बघूया आज आपल्याला किती खेकडे भेटत, खूप खूप व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे. आणि इथे आता फक्त लास्ट राहिलेला तो आता निलेश लावतोय. हे बघा इथे निलेश आता लावतोय, लास्ट राहिलेलं आहे तो आता ह्याच्यात लावेल तो इकडे. तर इथे आपण थोडा वेळ बसणार आहोत आणि आपण काहीतरी जेवायला घेऊन आलो खाण्यासाठी वगैरे, ते खाऊन घेऊया. आणि भूक पण भरपूर लागलेली आहे, तर नाश्ता वगैरे आपण घेऊन आलेलो घरातून, ते खाऊन घेऊया. आणि मग रात्र झाली की तुम्हाला मी दाखवतो आपल्याला किती खेकडे भेटतात ते. तर चला तर मित्रांनो म्हणजे आपल्याला पहिल्याच आपल्याला दोन भेटतात आणि तिसरी ते याच्यामध्ये थैलीमध्ये ती पण तुम्हाला मी दाखवतोय. बघा मस्त साईज आहे, एक नंबर साईज भेटेल आपल्याला, बघू शकते. हे बघा मस्त डेंडगे भेटलेत दोन, मस्त की साईजचे भेटले, बघू शकता हातामध्ये बघा एकच नंबर आहे.
हे बघा मस्त भेटलेलं आणि थैलीसुद्धा पण आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. पाहू मित्रांनो, इथे परत एकदा आपल्याला भेटलाय का. हां तर मित्रांनो पुढे पैसे दोन दोन आहे, घे पकड लवकर. पुढे आहे दोन दोन आहे मित्रांनो तिकडे. तर नीले जातोय पकडण्यासाठी, दोन दोन भेटले इकडे.
एक किधर भागी
कुठे गेला? याच्या खाली असेल ना ते, गेला असेल, गेला गेला असेल ना खाली. दाखव.
कोण भी दिखत नाही.
हे बघा एक भेटली आपल्याला इथे मित्रांनो, आपल्याला अजून एक भेटले. ये लवकर, मस्त की मोठी साईजची आहे. हे बघा तिकडे, हे बघा हे बघा हे बघा, आठ भेटली. हे बघा काय कडक आहे बघा, एकच नंबर मस्त भेटली रे. हे बघा
दोन दोन
मित्रांनो तिकडे दोन आहेत, खूप मोठे आहेत बघ.
शी
ये लोक लोक हाय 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 ओ गेली मग. व्हिडिओ झालं काय
चालेल.
बघ बरोबर पॉईंट दिसतं का तिकडे?
हम्म.
मित्रांनो काय सरस भेटले. हे बघा एकच नंबर, पळाले होते पण आपल्याला भेटले. हे बघा एकच नंबर. हा बघा मित्रांनो एक बघू शकता मस्त की बसलेला आहे. याने पकडला.
हो दे की, हो दे की, पकड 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 लवकर.
हा पकड लवकर
टाक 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 टाक.
लवकर, अजून एक आहे किती रे, कुठे कुठे?
इधर इधर
हा बाबा एकच नंबर हा. एकाच ठिकाणी मित्रांनो म्हणजे दोन दोन भेटले. खतरनाक खतरनाक हा काम पच्चीस. हा बघा रप्पाड आहे, चावला बघा मित्रांनो, निलेशला चावला.
चालू
खतरनाक हा. लगापाट लागोपाठ दोन दोन भेटलेले आपल्याला मोठे मोठे साईजचे. हाय हाय बघ हे बघा मित्रांनो इथे एक आपल्याला काय हे बघा मस्त बसले काय एक नंबर हा. हाय ए निघेल निघेल पडेल पडेल नाही ना
चकना सोड, चकना सोड,
सोडत नाही मित्रांनो बघू शकता.
चकना त्यांना पाहिजे मित्रांनो.
इथे अजून बघूया असेल काय. एकच ठिकाणी आपल्याला तीन भेटले मित्रांनो, मस्त भेटले, मोठे मोठे साईजचे भेटले.
थांब.
हे बघा मस्त आहे काय, हे बघा मस्त मोठे साईजचे बसले. दोन दोन आहेत. हे खाली त्याच्या, हे खाली, हे खाली त्याच्या, हा बघा हे खाली त्याच्या.
तू एक हात टाक म्हणून.
हाला मत हाला मत हाला मत, दगड हालू नको, ते खाली आहे. हे बघ एक नंबर, एकाच ठिकाणी दोन दोन भेटले. चावली आहे, चावली. तर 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 लवकर तर माझा चावला आता. ओ मला
हम्म.
अशा मित्रांनो एकाच ठिकाणी दोन दोन आपण बारके आहेत, तर आपण त्यांना सोडून देणार आहोत. जाऊ दे, खूप लहान आहेत. हे बघा, पकड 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 पकड. मित्रांनो भरपूर मोठे आहे, खूप मोठे. हे बघा काय घुसते बघा. पकड पकड, सोडू नको, पकड, सोडू नको, सोडू नको. निलेश बॅटरी पकड. प्रयत्न कोण करू नाही शकत मित्रांनो, निलेश करतोय, त्यालाच माहिती आहे. ओ एक नंबर, याला म्हणतात असली चिंबोरी. काय केलं, चावला का तुला? एकच नंबर दाखव निलेश इथं, एक नंबर दाखव, एक नंबर. एक दाखव ना असं वरती इकडे दाखव. एकच नंबर हा, भारी. बघा काय भेटले बघा चिंबोरी. हे बघा मस्त. तो पण नर आहे मित्रांनो, एवढी ताकद असेल म्हणजे ते नरच असेल. भारी हा मित्रांनो. अशी इथे सुद्धा काय, हा बघा, हा बघा पळण्याची कोशिश करतोय, त्याला एकच सांग काय भेटला काय? एक नंबर. लगातार निलेश नको शकत मस्त पकडले. अरे वा, एकच नंबर. दाखव इथे निलेश, एक नंबर आहे, एक नंबर मस्त. एक नंबर भारी आहे मित्रांनो. एक अजून एक भेटले आपल्याला मित्रांनो. बघू शकतात आता ना आपल्याला वरती जायचं आहे. तरी इथे ना ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या आतून आपल्याला जायचं आहे. तर आता अशी शिरलं आहे. आणि आता हे बघा, ओ काय भेटला, चिमोरी का? थांब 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 मित्रांनो, याला निलेशला बियात भेटले वाटतं, मोठीच आहे मला वाटतं, त्यांनी पकडली वाटतं, हातामध्ये त्याच्या आली आणि एकदम सुक्या याच्यावरती पकडली त्यांनी. आहे का निलेश? ओ हो हो, एक नंबर. भाई निलेश खतरनाक माणूस आहे आमचा. बघू शकता एक त्यांनी पकडली आहे, परत एकदा हे बघा भेटली.
बारकी नव्हती गेली.
हा मोठे आहे ना, हे बघा मस्त, एक नंबर. आपल्याला अजून भेटले, अर्धी गोणी आपली भरलेली आहे, अजून आपल्याला वरती जायचं आहे. एक नंबर, ह्याला म्हणतात मित्रांनो चिंबोरी. बघा काय बसल भारी दिसतं मी अशी. हे बघा काय भेटली बघा, एकच नंबर आहे मित्रांनो.
हा.
रात्रीच्या पूर्ण ढेंगा आहे वाटतं हा बघा, नर जातीचा चिंबोर आहे. तर आपण याला पिशीत भरूया. भेटली का? त्याच्यामध्येच आहे बघ, खालीच आहे.
सुटली, सुटणार आहे की काय?
दगड सारखं हो.
चान्स आहे. अरे एक नंबर, ह्यालाच तर म्हणतात चिंबोरी. एकच नंबर हा भाऊ, पट्टे पट्टे भेटतात आहे आपल्याला. भारी काम झालेलं आहे. चावेल हा, चावेल
दाखव इथे, इथे दाखव.
चावेल हा. हम्म, हे बघा मित्रांनो खेकडे बघा, एकच नंबर हा. काम झालेलं आहे आपलं पच्चीस, काम पच्चीस. मित्रांनो इथे एक मस्त चिंबोरी आहे, पकडायची कोशिश करूया आपण. हे बघा, हे बघा एकच नंबर हा, मस्त भेटले. साईज बघा, अस्सल भारी साईज आहे. हे बघ, हे पडेल नाही तर लवकर. एक नंबर आहे, हे बघा भारी आहे, पकड पकड. एक नंबर मस्त भेटले. आले की नाही हातामध्ये? येते की नाही? दाखव हातामध्ये. एक नंबर हा, काम पच्चीस. दाखव वरती दाखव. हा एक नंबर. हे बघा चिंबोरी बघा मित्रांनो कशी आहे, अस्सल भारी चिंबोरी. चालू करा लाईट.
वर्ण करू चालू.
हा मित्रांनो एकच नंबर भेटले आपल्याला. बघा. बघा खतरनाक चिंबोरी भेटले आपल्याला, मस्त साईज आहे. हे बघा. एक मित्रांनो दोन दोन भेटले. हे बघा एक निळेच्या हातामध्ये आणि एक आहे ना परत खाली आहे, एक त्याच्या खाली आहे, ती पण मोठी आहे, मस्त साईज आहे त्याची पण. ते पण आता निलेश काढतोय. एक नंबर साईज भेटलेला आहे. दगड काढू का तो?
कळलं का?
प पकडला काय? सोडू नको, हा सोडू नको. एक नंबर, ह्याला म्हणतात चिंबोरी आणि खेकडा. एक नंबर. हे बघा अशी दाखवेल. हे बघा चिंबोरी, चिंबोरी फक्त टाक. निलेशला भेटली आता परत एकदा. हे बघा मस्त रे, लपून बसलेला वाटतं. हा निलेश दगडाखाली लपून बसलेला वाटतं. तर मित्रांनो तिकडे पण सुद्धा आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, पलते पलते पलते. भेटले का निलेश? निलेश भाई पकडणारच, सोडणार नाही. त्याच्या हातामध्ये भेटलं का सोडणारच नाही तो. एकच नंबर हा, फटफट पकडतोय निलेश. इथे सुद्धा एक आहे मित्रांनो, हे बघा. तर निलेश जाईल पकडण्यासाठी.
पत्थर के नीचे.
दगडाच्या खाली बघ.
एक नंबर. ते पले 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 ना. निलेशला अजून एक भेटले. हे बघा. मित्रांनो, अजून एक आहे. ती बघा, मस्त मोठी आहे. एक नंबर साईज आहे. ही बघा, ही बघा, आठ. एक नंबर, मस्त, एक नंबर भारी भेटली. मस्त भेटला रे. आणि किंमत. मित्रांनो, अजून एक आपल्याला भेटले. एक चिंबोरी भेटले मस्त की. बघ, इथेच आहे ती, दगडाखालीच आहे. काठी घेत रे चावली. बघा, चावले निलेशला, जोराशी चावले. मस्त रे, एक नंबर. आठ काम पच्चीस, लगोपाठ काम पच्चीस झालेला. हे बघा. हम्म, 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 टाक. आठ. एक नंबर. अरे वा मित्रांनो, एक नंबर असे आपल्याला भेटले. मिडियम साईज आहे, मस्त चालेल आपल्याला. धर, असं. इथे ना जेवढे तुम्हाला दिसते ना सगळे ना कोळंबी आहे बघा. एकदम पूर्ण झिंगा आहे. ह्याला जवळा सुद्धा आपण बोलू शकतो. पूर्ण ना जवळा आहे बघा, पूर्ण दगडावरती आहे बघा. हे बघा, खतरनाक आहे बघा. पूर्ण ना दगडावरती बघा, खाली पण आहे पूर्ण. मित्रांनो, जवला आहे हा. कोळंबी सांगू शकता तुम्ही बारकी बघा किती आहे बघू शकता, पूर्ण ना भरलेला आहे. एक दिवशी आपण येऊया पकडण्यासाठी. चला, एक नंबर आवा मित्रांनो, खतरनाक साईज आहे. हे बघा, बिग साईज आहे ही, आपल्याला सर्व मोठी भेटलेली आहे. खतरनाक आहे बघा. हा आपल्याला तिसऱ्यांदा भेटला आहे. साईज बघा फक्त तुम्ही याची, एकच नंबर आहे. चला, याला थैली टाकून घ्या. असे आपल्याला खेकडे पाहिजे मित्रांनो, मस्त भेटतात आहे रात्री टायमाला. नक्की व्हिडिओला लाईक करा प्लीज. बघा मित्रांनो, चिंबोरी बघा, मस्त अजूनही भेटले आपल्याला, खतरनाक आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो घरी आणि रात्रीचे वाजले नऊ आणि तुम्हाला मी दाखवतो आपल्याला किती खेकडे भेटले आणि खूप मजा आली खेकडे पकडायला पण. तुम्हाला आता दाखवतो थैली पकडून की आपल्याला किती खेकडे भेटले ते. तर चला. हो शकता मित्रांनो, आपल्याला एवढे खेकडे भेटले, मस्त मोठे मोठे साईजचे भेटले. हे बघा, मस्त की मोठे मोठे भेटले. हे बघा, एक नंबर साईजचे भेटले बघा, पूर्ण मोठे मोठे साईज आहे, खतरनाक.
मस्त भेटलेत मोठे मोठे आपल्याला लगोडे भेटले मस्त मोठे मोठे. तर मित्रांनो, व्हिडिओ इथेच आपण एंड करतोय. जर व्हिडिओ आवडत ना की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे तुम्हाला नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला.